नमस्कार, मी Sonali Mayure. ज्या व्यक्तींच्या जन्मतारखेची बेरीज 6 येते अशा सर्वांचा मूलांक 6 येतो. म्हणजेच ज्या व्यक्तींचा जन्म महिन्याच्या कोणत्याही 6, 15, 24 या तारखेला होतो त्या सर्वांचा मूलांक 6 असतो. या मूलांकावर सौंदर्यप्रधान व कला आसक्त शुक्राचा प्रभाव असतो. शुक्र हा ग्रह जलतत्वाच्या अंमलाखाली येतो. या मुलांकाच्या व्यक्ती स्वभावाने शांत, गंभीर, चिंतनशील व विश्वासपात्र असतात. तसेच यांच्या स्वभावाचे वैशिष्ट्य म्हणजे या व्यक्ती उदार असून गर्वरहित असतात. या व्यक्तींना शांतता प्रिय असते. त्यामुळे यांना भांडण, कलह, कटकट यांचा त्रास होतो. त्यामुळे यापासून ते सतत दूरच असतात. या व्यक्ती नेहमी प्रसन्नचित्त, हसतमुख तसेच आनंदी असतात. 6 मुलांकाच्या व्यक्तींना झटपट बदल आवडत नाही. कोणतंही काम ते नियोजनबद्ध, विचारपूर्वक असं केलेलं आवडतं. खरं तर या व्यक्ती समाजात भाग्यवान म्हणून ओळखल्या जातात. या व्यक्तींना आपल्या गतकाळाच्या पूर्वस्मृतीत रमण्यास फार आवडतं. तसेच ओळखीच्या व्यक्तींबरोबर रमण्यासही फार आवडतं. या व्यक्ती खूप आशावादी असतात. यांची विचारसरणी खूप पॉझिटिव्ह असते. तसंच या व्यक्ती खूप विनोदीही असतात. फॅशनप्रिय असतात. यांची वृत्ती आपण भले आणि आपला संसार भला अशी असते. या मुलांकाच्या स्त्रिया या अत्यंत आकर्षक व सुंदर असतात. यांचे केस कुरळे किंवा तपकिरी किंवा भुरकट असतात. उत्पन्नापेक्षा यांचा खर्च मात्र जास्त असतो. या व्यक्ती स्वतःच्या पराक्रमावर आर्थिक सुबत्ता घडवून आणतात. शुक्र ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे या व्यक्तींना मिष्टान्नाची अतिशय आवड असते. यांना टापटीपणे राहायलाही खूप आवडतं. चांगलं घर, सुंदर कपडे, चांगले मित्र या गोष्टी यांना सहजपणे मिळतात. या व्यक्तींना नाटक, सिनेमा, विविध कला यांचीही खूप आवड असते. तसेच समाजात मिरवणे, समाजकार्य करणे किंवा सामाजिक कार्यात सहभागी होणे हेही यांना खूप आवडतं. यामुळेच या व्यक्ती एकांतात राहू शकत नाहीत. सभोवताली यांच्या नेहमी गोतावळा असतो. या व्यक्तींना बेशिस्तपणा, असभ्यपणाची फार चीड येते. या व्यक्ती संपूर्णपणे आध्यात्मिक जरी नसल्या तरी नास्तिक सुद्धा नसतात. या व्यक्तींना अर्थसंग्रह करणे सहसा शक्य होत नाही, कारण यांचे खर्चच खूप मोठे असतात आणि वृत्तीही दातृत्वाची असते. त्यामुळे या व्यक्ती इतरांकडून काही मिळेल अशी अपेक्षा करत नाही. कोणाच्या अडचणीत धावून जाणे, कोणाला मदत करणे हा यांचा स्वभाव असतो. या व्यक्तींना आदर्श पिता किंवा माता, पती किंवा पत्नी, भाऊ किंवा बहीण म्हणून यांना नातेवाईकात व मित्रपरिवारात मान मिळतो.
या व्यक्तींच्या जीवनात सर्वांबरोबरच अबोला, कुरबुर या घटनाही घडत असतात, परंतु या घटना काही अपवादात्मक असतात. व्यक्ती सतत स्वतःला चमकवण्याचा प्रयत्न करत असते. या व्यक्ती आपले आयुष्य जगत असताना कुणालाही जुमानत नाहीत. याचा अर्थ ते कुणाच्या ऑर्डरखाली काम करत नाहीत. क्रिएटिव्हिटी यांच्यात खूप असते. शुक्र किंवा 6 नंबर हा सौंदर्याचा प्रतीक आहे, ग्लॅमरचा प्रतीक आहे. म्हणून अशा व्यक्ती नेहमी सौंदर्याला, ग्लॅमरला प्राधान्य देतात. 6 मुलांक असणाऱ्या व्यक्तींकडे एक आकर्षक व्यक्तिमत्व असते. यांची शारीरिक भाषा, शारीरिक जडणघडण अतिशय सुंदर असते. चेहऱ्यावर तेज असते. यांच्याकडे बघून यांच्या वयाचा अंदाज येत नाही. स्वभाव हा दयाळू असतो. जनावरे, झाडे झुडपे यांच्याबद्दल एक प्रकारचा लगाव असतो. करिअरच्या बाबतीत सांगायचं झाल्यास fashion, media, design, beauty product, entertainment, acting, dance, singing, photoshoot, readymade garments, gems art jewellery या क्षेत्राशी संबंधित किंवा या क्षेत्रात त्यांचे चांगले करिअर होऊ शकते. मेडिकल क्षेत्रात हार्ट रिलेटेड प्रॅक्टिसमध्ये यांचा चांगला हात असतो. रायटर, धर्मगुरू, हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा या व्यक्ती चांगली प्रगती करताना आपल्याला दिसतात. नर्सिंग व्यवसायात सुद्धा या व्यक्ती चांगले काम करू शकतात. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हार्ट डिझीज, छातीचे दुखणे, पाठदुखी, गळ्याचे सर्व आजार, डायबिटीज आणि 90% व्यक्तींना कोलेस्ट्रॉल हा 40 ते 50 वयानंतर जास्त होण्याचे प्रमाण दिसते. या व्यक्तींनी खाण्यापिण्याकडे विशेष काळजी घेतली पाहिजे. स्किनबद्दलही काळजी घेतली पाहिजे. तसेच कफ, सर्दी, हृदयविकार, मूत्ररोग या रोगांपासूनही सावध राहावं. या व्यक्तींनी गोड, आंबट या पदार्थाचं सेवन कमी करावं. यांनी सफरचंद, खरबूज, टरबूज, डाळिंब, अंजीर, बदाम ही फळे भरपूर खावीत. 6 मुलांकाच्या व्यक्तींनी आकाशी रंग यांच्या भाग्यवर्धनासाठी उपयुक्त असून चॉकलेटी व गुलाबी रंगही लाभदायक आहेत. मात्र या व्यक्तींनी लाल व काळा रंगाचा वापर टाळावा. 6 मुलांकाच्या व्यक्तींना शुक्रवार, मंगळवार व गुरुवार हे शुभ आहेत. तरीही या दिवशी जर 6, 15, 24 हे दिनांक आले तर अतिशय शुभ ठरतात. कारण 6, 15, 24 हे दिनांक सुद्धा या मुलांकासाठी शुभ आहेत. या दिवशी व या दिनांकाला नवीन कामाची सुरुवात यांनी करावी. या मुलांकावर शुक्राचा प्रभाव असल्याने साहजिकच या मुलांकाला हिरा हे रत्न अतिशय शुभदायक व लाभदायक आहे. मात्र हिरा घेताना त्याची योग्य खात्री करूनच परिधान करावा. 6 मुलांक असणाऱ्या काही प्रतिष्ठित व्यक्ती: दलाई लामा, टीना अंबानी, शहीद भगतसिंग, सुभाष घई, सानिया मिर्झा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.